Hello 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 check. Hello hello check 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 check. दादा रिवर्ब दे, मॉनिटर रिवर्ब दे, रिवर्ब. Hello hello check check check. Monitor monitor. Hello check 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 check. Hello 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 check. Hello hello. हाच आहे का माईक कोणता? Hello check check. Monitor दे, monitor. Hello check check check. Hello hello check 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 check. Hello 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 check check. Hello hello check check check. Okay. Hello hello.
लव करावं वाटतंय ग, काय बोलू गावाचं? लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात. दादा, आवाज कमी नका करू याचा. हॅलो हॅलो हॅलो, चेक. आवाज मॉनिटर मध्ये बोला, मॉनिटर बोला, मला बाकी काय नका. हॅलो हॅलो बोला, हॅलो हॅलो, चेक चेक. डिले करा, डिले करा. मगाशी हॅलो हॅलो, सेट झाल्यावर हात करा. Hello hello
hello.
Hello, check check check. Bass द्या जरासं, बेस द्या. हॅलो हॅलो, चेक चेक चेक. फक्त मॉनिटर मध्ये पंच द्या, मग बाकी काय नाही, कारण एकदा सुरू झाले की मग मी थांबत नाही, तुम्हाला माहिती आहे. म्हणून एकदा मला सेट करून द्या. गणेश दादा पालकर यांच्याकडून मला पाचशे रुपयाची भेट मिळालेली आहे. तसेच निशाताई विलासजी फाले, तसेच मायाताई विलासजी फाले, ह्या दोघी ताईकडून मला पाचशे रुपयाची भेट मिळाली, खूप खूप धन्यवाद. हजार रुपयाची भेट मिळाली, खूप खूप धन्यवाद. निशाताईकडून पाचशे रुपये आणि मायाताईकडून पाचशे रुपये. अभिषेक दादा यांच्याकडून मला पाचशे रुपये मिळालेले. सरपंच यांच्याकडून असं भरपूर असं मला मोलाचं मानधन मिळालं, भरपूर, खूप खूप धन्यवाद. दिनेश दादा मोरे सदस्य यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये मिळाले, खूप खूप धन्यवाद दादा. कारण मी म्हटलं, आता त्याने मला म्हटलं की जयंतीला नवीन नवरी म्हटलं, मला माहित नाही, पण माझ्याकडे बघून अश्विनी म्हणून मला.
आवाज दिला म्हणून मला असं वाटलं की ते मला तर म्हणाले. आणि आहे दिसते मी सध्या आहे वय मिरवून घ्यावं, कारण काही दिवस असतात म्हातारपणे सगळ्यांना लागूच आहे. जर झालं तर मान्य करावं, ते मी म्हणतो. आहे की नाही? आहे ना, म्हातारपणापर्यंत तुम्हाला जवानी पाहिजे आहे ना, कोण नाही म्हणतो. शंभर वर्षाचे झालं तर मुलं करायला काय लागते हो, रस्त्यावरचे जनावरही करतात. काय इथं दम दाखवायचंय तुम्हाला? आयुष्यात कधी मी असं बोलली नाही स्टेजवर, आणि माझ्यासोबत कोणी बोलले पण नाही. आज पहिले तुम्ही गायक आहात की जे स्वाभिमाने बोलता पण झिरपत झिरपत टपटप बोलता. आज समोरचे लोक तुम्हाला म्हणतात की थांबा नका बोलू, त्यांना म्हणतात तिकडे बघा ऐकू नका. स्टेजवर असं बोलावं माणसाने की समोरचा ऐकू शकतो. मी त्या विचारातले नाहीये, हे पण लक्षात ठेवायचं. वैचारिक सामना आहे तर मी वैचारिकच करेल. मला पैसे दिले आहेत बाबासाहेबांच्या प्रबोधनाचे, वाकडे तिकडे बोलण्याचे नाही, कारण प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, वाकडे तिकडे बोलणार नाही. प्रबोधनाचा कार्यक्रम आहे कमाल सर, वाकडे तिकडे बोलणार नाही आणि मानवांची विचारधाराही सोडणार नाही, कुणाच्या टीका टिप्पणीलाही भीमा भिणार नाही, आणि प्रबोधनाचा घेतलेला बसा ही भीम बाकीही कधी सोडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, हे नटली अशी ऍक्शन काय, अशी ऍक्शन काय, काय ऍक्शन करता हो तुम्ही कवाल साहेब? तमाशा नाही ना हा. हा इमानदार माणसांचा, प्रामाणिक माणसांचा, स्वाभिमानी लोकांचा, इज्जतदार लोकांचा प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, आहे की नाही? कारण तुमच्यासारख्या कमालांना टिंगल टवाळ्या करणाऱ्यांना टपोरी म्हणतात. बघा, टिंगल टवाळ्या करणाऱ्याला टपोरी म्हणतात, तोंड वाकडं तिकडं करून उड्या मारणाऱ्यांना माकड चेष्टा म्हणतात, आणि थोर पुरुषांचे विचार नम्रपणे लोकांपर्यंत पोहोचविणाऱ्याला प्रबोधनकार असे म्हणतात. तरी पण उत्तर देते, लाज जरा थोडी आता या जना मनात, अरे लाज जरा थोडी आता या जना मनात, बाया तोंडावर थुंकतील र, बाया तोंडावर थुंकतील र, आता म्हातारपणात. आणि बघा, सुसाट्यांचा वारा जेव्हा सुसाट सुटत असतो, सुसाट्यांचा वारा जेव्हा सुसाट सुटत असतो, गाढ झोपले नाही तेव्हा दचकून उठत असतो. आताच्या जय भीमवालीला कमी लेखू नका मुकिंदा, कारण तिला पाहून भल्या भल्या नवरा घाम फुटत असतो. पुसा पुसा घाम फुटा, कारण बाया तोंडावर थुकतील, बाया तोंडावर थुकतील आता म्हातारपणात. नुकताच माझा इथे हिंगोलीला प्रोग्राम झाला, माझ्या बाजूला होते दुसरीकडे अशोक दादा निकाळजे. अशोक दादांना फरमाईश आली एक तरी लोकगीत होते. तुम्ही काय उठून चालो कव्वाल साहेब, मी सांगते तुम्हाला, ही जी मंडळी आता फार कमी ऐकणारी राहिलेली आहे लोकगीत ऐकणारी, कारण बाबासाहेबांचे विचार पेरायला आपण आलो, समोर बुद्ध विहार आहे, त्यांना लोकगीतात झाले. ते दादा म्हणाले ही जे बाई आहे ही वेगळी आहे, कारण मी आजपर्यंत लोकगीत माझं कुठेच नाही, बाबासाहेबांशिवाय दुसरं गात नाही. फिल्मी गाई असं नाही, पिक्चरचे गाणे गाई मी, गझल गाई, इश्क गाणे गाई मी, पण हे असे फालतू गाणे कधी गाणार नाही. कारण हे लक्षात ठेवा कव्वाल साहेब, चंद मिनट हंसेगी पब्लिक आपके फटे हुए जोक्स, चंद मिनट हंसेगी पब्लिक आपके फटे हुए जोक से, और हम भी जवाब देंगे आपके सवालों का शोक से. कव्वाल साहब, हम डरते नहीं गैरों के खौफ से, और हमें हराए ऐसे पैदा ही नहीं हुआ किसी मां की कोख से. बाया तोंडावर थुकतील र, बाया तोंडावर थुकतील र, आता म्हातारपणात. गणेश मालकर दादा, गणेश गायकवाड, अभिषेक गायकवाड या सर्वांकडून मला हे फार मोठं मानवधन मिळेल. कारण आणि जर आता तर शांतच बोलले तुम्ही, दोन तीन शब्द ऐकून घेतले मी, पण जर याच्या पलीकडे जर तुम्ही बोलले तर बघा, बाया चपल्यानं झोडतील र, बाया चपल्यानं झोडतील र, आता म्हातारपणात. आणि पुन्हा काय बोलले बघा तुम्ही मला, कि हमारे दम पर ऐश करते, जिसका खाते उसके थाली में छेद करते. बरोबर आहे? हॅलो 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 दादा, मॉनिटर मध्ये दिसत नाही मला. रिवर्ब द्या, रिवर्ब. हॅलो हॅलो, छे छे छे. हमारे दम पर ऐश करते, जिसका खाते उसके थाली में छेद करते. कव्वालीमध्ये जर मी पहिल्यांदा आली असेल तर माझे बंधू या बॉलिवूड लिरिसिस्ट कवी शायर प्रणयजी सकपाळ यांच्या, आणि त्यांनीच मला तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तुम्ही मला पुण्याला बोलवून आईच्या स्मृतीप्रित्यर्थ जो मान दिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद करते, कारण तिथे तुमचं पायवाटा आहे की मला इकडे आणण्यात, मी हे कधीच विसरू शकत नाही. पण आज आपण स्टेजवर आहोत आणि सामन्यात आहोत तर उत्तर मला द्यावंच लागेल. मान करते तर मी माझे आदर्श आहे, पण जर उत्तर दिलं नाही तर तो आदर्श असाच वाया जाईल. तुम्हालाही वाटलं पाहिजे की आमच्या बरोबर राहून राहून तरी काहीतरी शिकले पाहिजे. कारण एक लक्षात ठेवा कि बेजान जिस्म को भी अदाकार कर दिया, इस बेजान जिस्म को भी अदाकार कर दिया, प्यादों को वजीरों का सरदार कर दिया. अरे हीरे थे हम विजय मगर चमक ना थी, लेकिन भीमजी ने हमें ये चमत्कार से कर दिया. आणि पुन्हा मेहनत के पैसे दिए हैं, मक्कारी के पैसे नहीं दिए. ये जो आयोजक मंडली यहाँ पे है इनके लिए मैं बताती हूँ कि मेहनत के पैसे दिए हैं, मक्कारी के पैसे नहीं दिए. खून पसीनों की कमाई है, चोरी के पैसे नहीं दिए. बाबा साहब के गाने में प्रबोधन जरूरी है कमल साहब, यहाँ के लोगों ने हमें तमाशा करने के पैसे नहीं दिए. तन्वीर जमादार उद्योजक यांच्याकडून मला पाचशे रुपयाची भेट मिळाली. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. दादा आवाज वाढवा, नंतर कमी नका करू एक गाणं. हॅलो हॅलो. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. स्वप्नात आली, कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. ऍक्शन मोठे होते. आता काय करावं ना, मी कधी सिनेमात काम केलं ना कोणत्या नाटकात काम केलं. प्रबोधन केलं, इमानदारीनं केलं, त्याच्यामुळे असं काय असं काय काहीच जमत नाही. थोडंफार जमत, करून पाहते प्रयत्न.
नटीनं मारली मिठी आणि ती कोणत्या नटीनं? राणी मुखर्जी. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हाच राणी मुखर्जी थोडी मोठी होती. आता कमीत कमी पन्नासशे पंचावन्नच्या वर असेल, म्हणजे पुन्हा ती म्हातार वयाकडे उतरली असेल, बरोबर आहे का? म्हणून माझं कव्वाल साहेबांना काय म्हणणं आहे बघा. कमाल झाली, कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. हो कव्वाल साहेब, बायको असून तरुण ताठी, बायको असून तरुण ताठी, मारतो म्हातारीला त्या मिठी. गणेश दादा पाल यांच्याकडून मला खूप असं आशीर्वाद आणि मानधन पाचशे रुपयाची भेट मिळाली, खूप खूप धन्यवाद. अभिषेक गायकवाड हा दादाकडे मला, निलेश गायकवाड या दादाकडे पाचशे रुपयाची भेट मिळाली, खूप खूप धन्यवाद. कारण कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी, स्वप्नात आली, स्वप्नात आली. मला वाटते ह्या वयात राणी मुखर्जीचा असा फोटो लावून असेल, पूर्ण स्वप्न पाहत असेल, तिच्या होशातच गेले की काय माहित नाही. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. बायको असून तरुणी ताटी, बायको असून तरुणी ताटी, मारतो म्हातारीला हा मिठी. म्हणून अशा स्वप्नात राहू नका, फालतूचा विचार करू नका, झाला आता वय. कारण उघड डोर तारा हे गोर, ब्रह्माचा राहुल गोर. एक लक्षात ठेवा कव्वाल साहेब, ऐरे गैरों के आगे मैं झुकना पसंद नहीं करती, ऐरे गैरे के झुकना पसंद नहीं करती, जहां गंदगी भरी हो वहां रुकना पसंद नहीं करती. अरे जिस चेहरे पर घमंड हो राजू सोनवणे, उन चेहरे पर तो मैं थूकना भी पसंद नहीं करती. उघड डोळा झाला हे गोल, भ्रमात राहू नको. उघड डोळा झाला हे गोल, भ्रमात राहू नको. अन भ्रमात राहू नको, अन भ्रमात राहू नको, येड्या सपन पाहू नको. आता ही बाबासाहेबांची वाणी काय छान लावून म्हणते बघा. कमजोर समजून, कमजोर समजून, लाचार समजून मागे कोणी लागेल. सुमेश जाधव दादा यांच्याकडून मला एक हजार रुपयाची भेट मिळालेली आहे. गणेश पानकर यांच्याकडून मला एक हजार रुपयाची भेट मिळाली. खूप खूप धन्यवाद दादा. म्हणून कमजोर समजून, लाचार समजून मागे कोणी लागेल. अरे कमजोर समजून, लाचार समजून, कमजोर समजून, लाचार समजून मागे कोणी लागेल. तर भीमाची वाघीण, ही भीमाची वाघीण, ही भीमाची वाघीण उभ्यानं त्याला रे फाडून मी टाकीन. बरं पुन्हा आहे काय म्हणाले, बोलताना जरा भान ठेवा कवाल सर. बरीच लहान आहे, उत्तर द्यायचे नव्हते, इतकं बोलायचं पण नव्हतं, विचार करून आली होती, पण बोललेच तुम्ही इतके, उत्तर द्यावंच लागेल मला. मनुवाद म्हणजे काय? तुम्ही इथे काय विषमता पेरायला आले का? जातीवाद करायला? अरे मनुवाद म्हणजे काय? माझ्या बापाला समजलं म्हणून त्यांनी मला सांगितलं. कोणत्या बापाला समजलं? बाबासाहेब आंबेडकरांना समजलं मनुवाद, म्हणून मनुस्मृती जाईल. बरोबर आहे की नाही? तुमचं काय म्हणणं? कारण आणि दुसरं वाक्य काय बोलले बघा बोलताना, की मनुवाद म्हणजे काय? त्या बापांना वाचलं.
आता माझ्या बापाने नाही वाचलं तर तुमच्या बापाने नाही वाचलं? माझ्या बाबांना वाचलं. कारण मनुस्मृतीमध्ये काय होते, कुठलीही स्त्री असो, कुठल्याही रूपातली असो, तिला आपण वाटते तशी तिचा उपयोग करू शकतो, विकू शकतो, कधी याच्याकडे कधी त्याच्याकडे. मग मनुस्मृतीमध्ये हक्क काय होता स्त्रियांना? वर्णवादी व्यवस्था पाडलेला होता. का बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली? ज्या लोकांना वाटतं की बाबासाहेब हे ज्यांची जी चळवळ बाबासाहेब गेले तर ही चळवळ संपली पाहिजे, ते लोक म्हणजे मनुवादी विचारांचे. ही जातीला विचारलेली नाही आहे मी, म्हणून म्हणते मी, अरे कमजोर समजून लाचार समजून मागे कोणी लागील. अरे कमजोर समजून लाचार समजून मागे कोणी लागील. तर भीमाची वाघीण, भीमाची वाघीण, तर भीमाची वाघीण उभ्यान काला फाडून मी टाकीन. कारण या मनुस्मृती सकट जाळतील तुला. माझे पती प्रणयची सत्तरच म्हणतात, या मनुस्मृती सकट जाळतील तुला, वाघिणी आहेत बघ फाडतील तुला. प्रणय सांगतो, लोक छेडू तू यांना चुकून, अरे या भीमाच्या मुली जिंदा काढतील तुला. तर भीमाची वाघीण उभ्यान त्याला फाडून. हो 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 दादा, थोडासा दिले दो, दिले दो, दिले थोडासा. साडू वाले भैया, हो हो, एनर्जी लागत आहे मला. हो हो, चेक.